आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पवार कुटुंबासंदर्भात. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पवार कुटुंबाच्या एकत्रीकरणाची चर्चा ही पुन्हा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या आईनं ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे, हे मात्र विशेष आहे. पंढरपुरात दर्शनासाठी गेल्या होत्या त्या आशा अनंत पवार अर्थात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मातोश्री त्यांना Sharad Pawar आणि Ajit Pawar या पवार काका पुतण्यामध्ये संबंध हे पुन्हा पूर्वीसारखे व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे ही अपेक्षा केवळ आशा पवार यांनीच व्यक्त केली नाही, तर शरद पवारांच्या इतर नातेवाईकांकडूनही हाच सूर याआधीही लावला गेला आहे.
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. Sharad Pawar आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
तर कहाणी इथं आता रंगतदार झालेली आहे, त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत. काय कारणं आहेत पाहूयात. पवार कुटुंब हे एखाद्या कॉर्पोरेट घराण्याप्रमाणे आहे. पवार कुटुंबात निवडक राजकारणी तर बहुसंख्य उद्योजक आहेत. शेती, फलोत्पादन, कारखानदारीत पवार कुटुंबीय सक्रिय आहेत. कुटुंब एकजूट तर व्यावसायिक हितसंबंध सुरक्षित हे नेहमीचं सूत्र आहे. Ajit Pawar आता सत्तेत आहेत, त्यांच्या रागाची कुटुंबाला चिंता आहे.
कार्यकर्त्यांना देखील वाटतं की दोन घरं विखुरलेली आहेत, दोन पक्ष वेगळे झालेले आहेत, एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या आहेत. लोकांनी जो काही निर्णय द्यायचा तो लोकसभेला दिला, विधानसभेला दिला. आता मात्र सर्वांनी एकत्र येऊन काम करावं अशी सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि काही प्रमुखांची देखील इच्छा आहे. तसं झालं तर आनंदाचीच गोष्ट असेल.
तर Ajit Pawar यांनी सहकुटुंब नवी दिल्लीमध्ये नुकतीच शरद पवारांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळेस राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते पण यावेळेस हजर होते. या भेटीमागे काहीही राजकीय नाही असं स्पष्ट वक्तव्य Ajit Pawar यांनी केलं होतं.
वो खाली विश करने के लिए गया था. आज 12 दिसंबर उनका बर्थडे रहता है जी. तो आज 12 दिसंबर उनका है, कल हमारे आंटी जी का है 13 दिसंबर को, इसीलिए दोनों को विश करने के लिए गया था.
तर पवारांच्या वाढदिवसानिमित्त Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांना शुभेच्छा दिल्या होत्या. नवी दिल्लीमध्ये Sharad Pawar यांच्या घरी जाऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. मात्र यावेळेस कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं त्यांनी म्हटलंय. तर घटनाक्रमाला समजून घेण्यासाठी आपल्याला पवार कुटुंबाची रचना ही समजून घ्यावी लागेल. प्रथम पाहूयात अजित पवारांचं कुटुंब कोणत्या स्थानावर आहे. गोविंद आणि शारदा यांच्या कुटुंबात Ajit Pawar तिसऱ्या पिढीत येतात. अनंतराव पवार हे शरद पवारांचे थोरले बंधू, तर Ajit Pawar हे अनंतराव पवार यांचे चिरंजीव आहेत. त्यानंतर गोविंदराव यांचे दिनकर आणि राजेंद्र हे पुत्र, तर राजेंद्र यांचे रोहित पवार हे पुत्र आहेत. Ajit Pawar यांचे पार्थ आणि जय पवार हे पुत्र आहेत. तर Sharad Pawar यांच्या कन्या सुप्रिया, त्यांचे पती सदानंद आणि त्यांना सुप्रिया सुळे यांना रेवती आणि विजय सुळे हे दोन पुत्र आहेत. एक कन्या आणि एक पुत्र आहे.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
तर यापेक्षाही राजकारणात मोठी घडामोड शरद पवारांच्या समोर आव्हान म्हणून उभी आहे आणि काल परवापर्यंत ज्या शरद पवारांची गरज अजित पवार यांना होती त्याच शरद पवारांना आता अजित पवारांची गरज निर्माण झाली आहे. तर काकाला पुतण्याची गरज निर्माण झालेली आहे. विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालंय.
तर काकाला गरज पुतण्याची कशी आहे ते पाहूया. अजित पवारांनी विधानसभेत काकाशिवाय खणखणीत यश मिळवलंय. विधानसभेच्या 2024च्या निकालानं महाराष्ट्राचा दादा कोण त्याचा निकाल लागलाय. शरद पवारांपेक्षा मोठं यश अजित पवारांना मिळालंय. घड्याळ आणि पक्ष अजित पवारांच्या ताब्यात गेलाय. तुतारी वाजलीच नसल्याचं वास्तव जनतेनं समोर आणलंय. तर या राजकीय नाट्यामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे सुप्रिया सुळे यांचा. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निकालानं सुप्रिया सुळे यांच्या समोर वेगळीच आव्हानं ही उभी टाकली आहेत. संग्राम थोपटे आणि हर्षवर्धन पाटील हरल्यानं बारामती लोकसभेचं गणित हे बदललंय. इंदापूर आणि भोर मतदारसंघात Ajit Pawar समर्थक विजयी झालेत. बारामती लोकसभेत सुप्रिया सुळे यांचा विजय भोर आणि इंदापूरच्या मतदानामुळे झाला होता. लोकसभेच्या पुढील निवडणुकीत जिंकण्यासाठी सुप्रिया सुळे यांना अजित पवारांची मदत लागणार आहे. लोकसभेत मुलीचा विजय शरद पवारांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. अजित पवारांची साथ नसेल तर बारामती लोकसभा जिंकणं सुप्रिया सुळे यांच्यासाठी आव्हानात्मक असेल.
मला वाटतं दादांच्या आई पवार परिवारात सर्वात मोठ्या आहेत. पांडुरंगाचरणी आज पंढरपूरला त्यांनी दर्शन घेत असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिलं आणि घरातल्या ज्येष्ठांना हे वाटणं साहजिक असतं, पण त्याच्यामागं काय कारणं आहेत, काय वेगवेगळे आहेत, अर्थातच कुटुंबांनी एकत्र येऊन त्यावर निर्णय घ्यावा. पण हे दोन्ही कुटुंब एकत्र यावे अशी जरी प्रत्येकाची इच्छा असली तरी डॉक्टर जितेंद्र आव्हाड सारख्या विद्वान नेत्यांना असं कधीच वाटणार नाही की दोन्ही कुटुंब एकत्र यावे. त्यामुळे आशा काकींनी मांडलेली भावना ही अत्यंत प्रांजळ आहे. शेवटी त्या परिवारातले लोक एकत्र येऊन तो निर्णय घेतील.